श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपले YM3 CLASSES हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचा भूगोल महत्त्वाचे प्रश्न भाग 3 याचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग वेळ न लावता लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथं मी 1 ते 15 प्रश्न लिहिलेले आहेत, त्याचे आपण उत्तर पाहणार आहोत. प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र राज्याची स्थापना ही 1 मे 1960 रोजी झाली. दुसरा प्रश्न, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे? तर महाराष्ट्राचे क्षेत्रफळ हे 3,07,713 चौरस किलोमीटर इतके आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतात कितवा क्रमांक आहे? तर महाराष्ट्राच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतात तिसरा क्रमांक आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या उत्तरेकडील राज्य कोणते? तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडे मध्य प्रदेश हे राज्य आहे. मध्य प्रदेश हे राज्य आहे. पुढील प्रश्न, महाराष्ट्राने भारताच्या किती टक्के प्रदेश व्यापला आहे? तर महाराष्ट्राने भारताच्या 9% प्रदेश व्यापलेला आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या दक्षिण बाजूकडील राज्ये. महाराष्ट्र राज्याच्या दक्षिण बाजूकडील राज्ये आहेत कर्नाटक, व गोवा हे महाराष्ट्राच्या दक्षिण बाजूकडील राज्ये आहेत. पुढील प्रश्न, कोकण किनारपट्टीची दक्षिणोत्तर लांबी. कोकण किनारपट्टीची दक्षिणोत्तर लांबी ही 720 किमी इतकी आहे. पुढील प्रश्न, पश्चिमेस अरबी समुद्राच्या सखल भागास काय म्हणतात? तर पश्चिमेस अरबी समुद्राच्या सखल भागास खलाटी असे म्हणतात. पुढील प्रश्न, कोकण किनारपट्टी कोणत्या प्रकारची आहे? तर कोकण किनारपट्टी रिया प्रकारची आहे, रिया. पुढील प्रश्न, खलाटीच्या पूर्वेस जो डोंगराळ भाग आहे त्यास काय म्हणतात? तर खलाटीच्या पूर्वेस जो डोंगराळ भाग आहे त्यास वलाटी असे म्हणतात. पुढील प्रश्न, मुंबईच्या उत्तरेस कोणत्या खाड्या आहेत? तर मुंबईच्या उत्तरेस दातीवरा व वसई यांच्या खाड्या आहेत. पुढील प्रश्न, गंगा नदीच्या खालोखाल कोणती नदी महाराष्ट्रात वाहते? तर गंगा नदीच्या खालोखाल गोदावरी ही नदी महाराष्ट्रात वाहते. पुढील प्रश्न, सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर. तर सर्वात उंच शिखर सह्याद्री पर्वतातील आहे कळसूबाई. हे सह्याद्रीतील सर्वात उंच शिखर आहे. पुढील प्रश्न, कळसूबाई शिखराची उंची किती? तर कळसूबाई शिखराची उंची ही 1646 किमी इतकी आहे, 1646. आपला शेवटचा प्रश्न आहे, सह्याद्री पर्वताला काय म्हणतात? तर सह्याद्री पर्वताला पश्चिम घाट असे म्हटले जाते.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण maharashtrachabhugol महत्त्वाचे प्रश्न भाग 3 याचा अभ्यास केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या YM3 CLASSES ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल प्रेस करून ऑल ह्या बटनावरती क्लिक करा. Thank you.